शनिवार कधी बी या.
नाही.
नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार माझ्या मैत्रिणींना. बाप्पू आले तिथे.
आलो होतो आपलं, म्हणलं चला यावं चक्कर मारून.
हा <laughs> काय म्हणता?
आलो आपल्या घरच्यांना फसवून, कुणाला काय म्हणलो नाही काय नाही.
<laughs>
ध्यान झालं लेकीचं की यायचं, गाठ घ्यायची आणि
ध्यान झालं की आपलं यायचं हो का, आणि काय
येते तर ध्यान झालं की
जायचं.
नाही गाठ घ्यायची आणि आपलं जायचं चहा पिऊन.
येते तर
आता लाह्या खाल्ल्या उलिशा दिवाळीच्या, कानावलं खाल्लं, शंकरपाळी निघालोय आता.
चहा प्यायला. <laughs> हा
हा असं हिला सोडाय आल्यावर रेशमाला आलो आपलं.
हा जवळ आहे त्याच्यामुळे येते तर उभे उभे आपलं
हो यायचं आपलं तर काय दहा किलोमीटरनी व्हायचं परत नाही का कशाचं एकदा पाण्याचा बुडबुडा गेलो
गाठ पडती
नाही
नाही जात.
गेलो.
नाही, पायाचा बुडबुडा नाही.
<laughs> तसं असतो होय तवा.
हा असू द्या सगळ्यांना नमस्कार.
चार दोन दिवस
हो सुखी राहा आपलं.
हा
काय
एवढं चार आठ दिवस झालं ना परत ये.
आलं घडीभर बसलं, थोडीशी भेळ वगैरे खाल्ली, आता निघाल्या इथं.
हम्म. निघालोय आता.
पती जा,
चला दीदी,
तूप आणायचंय. किती आणायचं मम्मी?
पतीला लावायचंय तूप आणायला एक लिटर आण तात्पुरतं. आम्हाला करायच्यात लाडू मैत्रिणींनो, आणि ते लाडूला तूपच नाही.
हे मम्मी सांगते काजलला फोन करून आता.
बरं सांगते मी तिला, म्हणते ये.
ती रोड लय खराब आहे.
हा ये म्हणते तिला.
तुझी गाडी दीदी.
दुपार माझ्या मैत्रिणींनो, कढई बघून तुमच्या लक्षात आलंच असेल इथं काय चाललंय आमचं नक्की, होय ना?
चालल्यात लाडू करायचे.
इकडं काजू बदाम आणलं तर इथं आम्हाला अधिकार करायचं तर इथं खजूर ड्रायफ्रूटचं लाडू. ती ही भाजून झाल्यावरती ती ह्यात काय आहे का बघावं लागतं. ताजंच आणतो आम्ही, लय आणलं का नाही की त्याला ह्याच्यात आहे ना अशा आळ्या होत्या त्या, म्हणून जाळी लागते आतनं.
जाळी लागते जाळी.
मग आणलं तरी आम्ही असं बघतो आधी कर काय आहे का, त्याच्यामुळं थोडं थोडंच आणतो. इकडं खारीक बारीक करून ठेवली या नाणींनी ऑर्डरींची. आणि आज खारीक काय झालं, पाच किलो खारीक फोडल्यावर नाणी किती भरली व?
चारच किलो भरली,
फोडून बी काढून बारीक केल्यावरती चारच किलो भरली.
एक किलो तर बीस निघाले.
यस, असं म्हणते ज्यांना ड्रायफ्रूट लाडू खायचेत ना काजू बदामचे, त्यांनी आमचा नंबर घ्या, मी सांगते नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. काजू तळून घेतलं, आता हा डिंक तळायचा चाललाय. आणि डिंक पण असं जास्त तुपात तळला ना तर एकदम असा फुलतो आणि आतमध्ये कच्चा राहत नाही, नाही तर मग कच्चा राहतो. गॅस कमी करायचा आता, कमी गॅसवर ते टुपू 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 फुलतो. आता तूप मगाशी कलर कसा होता तुपाचा, असा पिवळा पिवळा. आता तूप एवढा डिंक भाजत भाजत आलं की तुपाचा कलर असा काळा काळा झाला. आता गॅस कमी करायचा मग भाजायचं, म्हणजे असं डिंक फुलतो.
फक्त सोमवारला चालत नाही, नाही तर तीळ सगळ्याला चालते उपासाला.
हम्म हम्म.
लावायचं नुसतं आपलं
आता ह्याच्यातमध्ये मैत्रिणींनो तूप टाकलं आणि छान अशी खजूर भाजायला टाकली, बघू शकता.
सांगते सगळं मिक्सरमध्ये एका त्याचं मिक्सर त्याचं बंद पडलं.
<laughs> मिक्सर बंद पडतं एवढंच की ही खजुरीच्या लाडूनी ना मिक्सरच वाटोळ होतं. म्हणजे आमचा पंधरा हजाराचा मिक्सर आहे ना बंद पडला, पस्तीस हजाराची दुसरी मशीन आणली आहे. खजूर काय करती, आर्मीचरच घालावती त्याचा. ज्यांना घरी करायचं ती घरू शक करतं की, पण ज्यांना नाही सवड ती घेते ती आपली मायाकडून. हे दाखवतो आम्ही आपलं कसलं मटेरियल आहे काय आहे, शेवटी तुम्हाला खायचं आहे म्हणल्यावर दाखवलं बी पाहिजे, होय ना. आणि
मग काय
ज्यांना घरी करायला वेळ आहे त्या ताईसाहेब तर घरी करतातच, पण जे वयस्कर आहेत, जे प्रेग्नेंट ताईसाहेब आहेत आणि ही हिमोग्लोबिन ज्यांचं कमी आहे, ज्यांना रक्त वाढीच्या गोळ्या वगैरे डॉक्टरांनी दिलेले असतात, जास्त करून ज्यांना रक्त भरायला लागतं बघा सातव्या महिन्यामध्ये, तर मग दुसरा तिसरा महिना चालू असल्यापासूनच खायचं.
जरा होत नाही पण
एक किलोमध्ये बत्तीस तेहतीस लाडू येतात. आपलं रोज एक सकाळचं रोज एक संध्याकाळचं खाल्ला, दोन दोन तीन तीन आणि चार चार हजार रुपये तिकडं दुसऱ्याचं रक्त भराय घालवण्यापेक्षा इकडं ही चांगलं करून खाल्लेलं बरं ना. ज्यांना नाही सवड ती घेते ती, ज्यांना हाय सवड ती घरी करते ती. नंबर तर मी सांगितलंच आहे माझा, परत एकदा सांगते, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. तुम्हाला दाखवलं फक्त आम्ही कसं बनवतो, म्हणजे तुमची जशी आई बनवती ना तसंच तुमच्या आईसारखंच आम्ही पण बनवतो, होय ना. आणि तेवढीच काळजी घेतली जाते तुमच्या सगळ्या गोष्टींची. आमच्या ताईंना आणि ना कढईन ही घासल्याशिवाय त्याला हात लावत नाही त्या. आणि पहिली गोष्ट म्हणजे लय निर्मळ येते दोघी जणी, सगळं निर्मळ लागतं त्यांना.
अगं पण ती निर्मळ असल्यावर करायला उल्हास येतो ना.
हा त्यांना सगळं निर्मळ लागतं, राडा झालेला असल्यावर त्या दोघींना सुचत नाही.
हं? हं. स्वच्छता लागते.
स्वच्छता लागते दोघींना बी. आमच्या तिघीचा जोक जमलाय मैत्रिणींनो. अगं असं द्या, मी हे हलवून घेते आता, खाली लागल.
मित्रांनो, लाडू काय चाललेत
मी बोलते की तुम्हाला जे काजू बदाम डिंक दाखवलं ना मैत्रिणींनो, ते सगळं खसखस वगैरे खजूर भाजलेली ते सगळं मिश्रण असं एकत्र केलं. आणि हे असं बघा इकडे या जवळ बांधायच्या आधी घर हे असं दिसतं हो काही. आणि मग नंतर ना बांधल्यावरती हा लाडू असा दिसतो.
डिंकाचा.
हा खजूर ड्रायफ्रूटचा आहे हा. ज्यांना हिमोग्लोबिन कमी ना, ज्यांना हिमोग्लोबिन कमी, रक्त कमी आहे, ज्यांना हातपायला गोळे येतात थंडीत, कोणाकोणाला वात वगैरे त्रास होतो ना, त्यांच्यासाठी ही लाडू इथं. आणि ते ड्रायफ्रूटचे, ते खरीक ड्रायफ्रूटचे येते.
भाजलेली खारीक पावडर.
हां, तोपर्यंत नाण्याचं तिकडं खारीक आणि खोबरं आहे ना, ती मिक्सरमध्ये ह्याच्यामध्ये मशीनमध्ये बारीक केलं ना, ती भाजायचं चाललंय. आणि माझं इथं तोपर्यंत लाडू करायचं चाललंय. बारामतीच्या एका ताई साहेबांना आज अर्जंट द्यायचे इथं, त्यांना चार वाजेपर्यंत आहेत त्या बारामतीत. <laughs> ग माझी बाय प्रिंट काढून घेऊन
अगं माझी बाय साखरेची नाही.
लयच बारकुंडलं काढलंय असं नाही का ग वाटत?
अगं ते त्यांनी कम्प्युटरवरून काढलं ना,
असं
हां
त्यामुळे मग ते आपली फुल स्क्रीन येते फोनवरून, मग ते वरचं इकडचं
बरं, आपल्या प्रिंटरची पावडर संपली असेल पदे, उद्याच्याला नेन पावडर भरून आणतात.
माझ्या मते त्यांनी तीनशे साडेतीनशे प्रिंट निघतील म्हणले असतील, तीन हजार नसतील.
त्याच्यात किती टाकले असेल त्यांनी.
तीनशे साडेतीनशे प्रिंट निघत असतील.
हे असे लाडू झाले आमचे बनवून. इकडं ह्याचे बनवलेत हे आता कशाचे, खजूर ड्रायफ्रूटचे, हे बघू शकता.
मम्मी गणेशने ना फेविक्विक चिटकवलं रुबीच्या केसाला.
तू मारच खाणार आहे रुबील, जर काय झालं ना तर कुत्रीच्या आईवानी टिचती तुला, बघ कसा टिचती फक्त तू.
काय केलं रे?
आणि हाताने नाही हाणणार मी.
फोक फोक काळायचा काढायचा आहे.
हा तू ते तर नाटकच कर नको.
बापा पुशी याला नाटक करून आता तिथलं काम ठेवलं ना,
ही आताच बनवले ते इथं लाडू. आणि तूप बघायचं का हो का,
नुसतं तुपच निघतंय त्यातनं.
फक्त हे ना तुमच्या घरी आता हे कसं आजच्या दिवस सुकून द्यावं लागतं. तर आता एका ताईसाहेबांचं तेवढं एम I D सीतले अर्जंट आहे, बाकी हो का असं तूप निघतं. आपण पैसे आहेत ना
अगं हो, पण तूप तुपच लय वापरते ते सगळ्या ह्याला.
तळूनच घेतो आम्ही मैत्रिणीनं. तो का ती बरणी संपली आणि ते तेवढं भाजलं ह्याचं. आता ह्याचं करायचं आहे आता आम्हाला शेंगदाणे खजूरचं आणि खारकीचं. ही खजूर गेली संपून <laughs> सगळी सोललेली. आणि गुळ आहे ना हा असतो खजूर ड्रायफ्रूटचे, खारीक ड्रायफ्रूटच्या लाडूला. खजूरच्याला नाही टाकत काय, साखर बी नसते आणि गुळ बी नसतो. आणि ह्याला ना ह्याला आता ही गमेला बरं आहे ना, त्याला अर्धा गुळ टाकायचा, अर्धा किलो टाकायचा एका गमेलेला. तर हे असतं बघू शकता,
नाही इतकं लागायचं ह्याला. दीड पावशेर
अर्धा किलो टाकायचा,
अगं ही बी टाकायची बाहेर मला गोळी घेऊन.
मग थोडाच टाकू. हो का मैत्रिणींना
होय,
सगळ्यांना सांग की काय करलं का, कुठं चालली होती तू?
ते एक जणांचं अर्जंट पार्सल होतं, ते द्यायला चालले होते लाडूचं.
दोन किलो लाडू या मायडीशीत घेऊन चालली, पंधरा जायचं आणि यायचं पंधरा तीस किलोमीटर. आणि लाडू घरीच ठेवून चालली होती, परत माघारी आली. बरं द्या ना तरी आलं तुझ्या
इथं आहे पार्सल.
नाणे लाडू बांधतात इथं. रुबी इकडं बसली आहे, सांडगं तिकडं वाळाय टाकलेत करून. आणि माझं हे चेक करायचं चाललंय ॲड्रेस, काय काय तर वाऱ्याने गेलं. आणि ॲड्रेसवरती कसं असतं तुम्हाला दाखवते.
हे काय होतं, ॲड्रेस दिसतात हो का. मसाला, हळद, मिरची पावडर, डिंक लाडू, डिंक लाडू मसाला, खारीक पावडर, खारीक पावडर, तूप, खारीक पावडर, खारीक पावडर, खारीक पावडर दोन किलो, धनेपूड हे असे. दिवस पूर्ण मावळला आहे आता. आणि माझं बाहेर बसून लाडू बनवायचं चाललंय मैत्रिणींनो. हे सगळं मिश्रण भाजून आज केले, ताई नव्हत्या, नानी आणि मीच होतो. तर नानीने मिश्रण मला बारीक करून दिलं तर बाकी भाजलं वगैरे माझं मी, आणि परत बारीक पण माझं मीच केलं, काजू बदाम वगैरे तळून. नानींनी तिथं सांडगे केले तिथं, ते काल केलेलेतले होते आणि परवा दिवशी आज केलेले ते तिथं वरतीच ठेवले तिथं. हे असं लाडू आहेत बघू शकता. ही बांधताना असेच तो हे असतात. हे आहे ड्रायफ्रूटचे लाडू, म्हणजे खारीक ड्रायफ्रूटचे. तुम्ही खारीक वगैरे चांगलं असतं शरीराला ना, तर ते आहेत ना असे हे होतात, म्हणजे असे एका जागेवर थांबतच नाहीत. बारीक केलं ना तर बांधता येतं आणि ह्याला गुळ कमी आहे, आणि पण हे असे बिलबिले होतात. जर फुटलं ना, गुळ कमी ह्याला, जर फुटलं ना घरी असतोपर्यंत तर समजून घेत जावा मला. मी तुम्हाला हे असंच नाही देत, हे असं बांधून देते. हे बघू शकता, ह्याचं हे असं मिश्रण हे सगळं टाकून बारीक केलेलं आहे. खसखशीपासून सगळे बघू शकता, दिसत असेल तुम्हाला. तूप वगैरे भरपूर असतं, फक्त फुटायचं भ्या वाटतं, फुटते तर. आता ह्याला रात्रभर रेस्ट करून द्यायचं आणि सकाळ टाकायचं. आणि माझा हे असा अवतार. अजून पॅकिंग करायची आहे. प्रतीक्षाला लावलं बारामतीला आणि मला कंटाळा पण लय आला आहे, <laughs> पण तरी चाललंय नेटाने काम चाललंय, कारण का लाडूच टाकायला नाहीत अजिबात. खारीक पावडरच्यामुळं जरा लोड आला आम्हाला. खारीक पावडर आहे ना, काल बी पाच किलो खारीक पावडर बनवली, आज बी बनवली, तरी बी ती काय खारीक पावडर पुरा नाही आहे. आणि एक ताईसाहेब पुण्याच्या ताईसाहेब आल्या होत्या, त्यांनी काय केलं, ती फॅमिली आलत्या, चार पाच जणी मैत्रिणी लग्नाला आल्या होत्या, आणि ते ती सगळ्याच जणी दोन दोन किलो घेऊन गेल्या. मला फार पोत्यावरच आणला, असं खारीक पावडरच राहिली नाही द्यायला, म्हणून बाकी काही नाही. असू द्या माझ्या ताईसाहेबांना, ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर येत ना त्यांच्या उद्या काय टाकते, परवा दिवशी काय टाकते, मला घ्या समजून. आता प्रतीक्षाला येताना परत आणायला सांगितली, गेली दिदी आणायला. तुम्हाला अजून मी उद्याच्याला खारीक दाखवते कसली ती. कामाचा ताण असतो बरं का, पण त्यातनं बी करावं लागतं. कटाळा आलाय लय आता. अजून कपडे धुवायची पडले ते त्या मशीनला लावा तर मशीनचा घोटाळा झाला आहे काय ते, अजून ते मग रिपेअरवाल्याला फोनच केला नाही, पंधरा दिवस झाला.
तुम्हाला जसा ताण असतो तसाच मला पण कामाचा ताण असतो की मैत्रिणींनो, घरचा असतो की, पण त्यातनं बी मी आपलं करत असते. माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला वाटत असेल की, जाणवत असेल की स्ट्रेस किती आहे कामाचा ह्याचा. लग्नाला जायचं होतं, रविभाऊ माझ्या सकाळपासून मागं लागलेला, काल सकाळपासून लग्नाला चला का लग्नाला चल, नाही जायला झालं बाबा, म्हणलं नाही येऊ शकत मी कामाच्या व्यापामुळं. तरी मसाला तुम्हाला सांगते एकशे वीस किलो केला परत ना परवा दिवशी न तेरवा दिवशी. मी काय घरी नव्हती, मी गेली होती देवाला, त्यामुळं मला काय व्हिडिओच नाही काढायला आला. आता उद्या अजून करायचं आहे, मग उद्या करताना अजून दाखवते तुम्हाला मी. सांडगं माझ्या ज्या ज्या ताईसाहेबांच्या ऑर्डरी पेंडिंगला आहेत ना त्यांचं सांडगं करायचं चाललं ते. इथं दिवस मावळला, एवढं लाडू करस तोपर्यंत लाईट लागली बाहेरची. आता हे ना आता ह्या घमेल्यामध्ये असे सुकायला ठेवले पसरून, एका एक ठेवले ना तर मग ते सगळे बिघडतात, त्याच्यामुळं आता हे आतमध्ये नेऊन ठेवते. ही लाडूचंच आहे सगळं मैत्रिणींनो. तुम्ही म्हणता ना का हे काय आहे ग, हे लाडू करताना तेलकट झालेली परात सगळी, आता लाडू ठेवलेलं. आता हे सगळं घरात नेऊन ठेवायचं. आधी घर हे तर ठेवते, कुत्रं बित्र येस खजूर ड्रायफ्रूटचं आणि खारीक ड्रायफ्रूटचं एक किलो लाडू प्रतीक्षापाशी दिलं मी. आणि तुम्हाला दाखवते हे सुकले हो कसे होतात ते. एकच मिनिट. आता हे आहेत ना सुकलेले आहेत, ह्याला अजून आहे बरं का तेल, पण हे असे आहेत बघू शकता, असे पूर्ण सुकले इथं. इकडं ह्याचे ठेवलेत इथं खजूर ड्रायफ्रूटचे, हे बघू शकता. त्यातले एक किलो दिले ताईंना, साडेतीन किलो केले ते. ही खारीक बांधून ठेवली, खारीक पावडर कमी पडली, पंधरा ग्रॅम कमी पडली, त्याच्यामुळे ही इकडं बाजूला ठेवली आम्ही. नाण्यांना म्हणलं बाजूला ठेव. ही लाडूची सगळा राडा हो का, किती राडा झालाय. ही सगळं आता घासून काढावं लागतं. इकडं पण चाळणी हिन टिपण फिपण लय भांडी खरकाटे होते ते, कढईन हिन सगळं खरकाटं झालं. टिप घासावं लागन ही. इकडं गमिलं, इकडं हे असं सगळं सामान लावून ठेवले. मसाला काल केला ना तर तिथं आतमध्ये लावलाय मैत्रिणींनो, आम्हाला काय उरकत नाही त्याच्यामुळं. आता कसं थंडीचे दिवस चालू झालेत ना, मग एकदम एक एक गोष्ट करायची उरकत नाही. मग आम्ही काय करतो, आता धना पावडर सगळी संपली, आता उद्या दिवसभर धना पावडर करायची. हळदीची अख्खी गोणी तिथं केलेली दिसते का, हळदीची आखी गोणी ही केली. तिथं मिरची काश्मीरी वरची, तिथं खाली तेजा मिरची, तिथं तो मसाला. आणि इकडं पण परत शंभर किलो काल एकशे वीस किलो केलेला मसाला अक्का लावला या. आता उद्याच्या दिवस तेवढाच मसाला करायचा, भाजायचा. म्हणजे आमचं लाडू करत करत ते कुटायचं काम चाललेलं असतं, मग ते ना कुटून होतं. लसूण चटणी करायची अजून, धना पावडर करायची. म्हणजे माझ्या डोक्यात काय असतं की आता गारठा जास्त, मग तुम्ही म्हणता मग आता इतका मसाला का गं करताय तुम्ही, तर आता गारठा पडायला लागला का नाही लय, तर मिरची बसती आकडून आणि ती ऊन हिरवळ पडलं तरी ती हीच होत नाही, अशी चिंबरून बसती. पावसाळ्यापेक्षा गारठ्यात तर लय ताप देते मिरची, म्हणून बाकी नाही काय. चला ती आता झाकून ठेवती, दिवाबत्ती लावती आणि कटाळा आलाय. आता घडीभर मोबाईल बघायचा, तुमच्या सगळ्यांचं फोन आलेलं बघायचं, चेक करायचं, व्हिडिओ अपलोडिंग करायचा आणि असंच चालतं आपलं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हाय बरं. कटाळा पण येतो, तुम्ही म्हणता तीन वेळा तीच सांगतीय, असू दे. चला बाप्पू आलं तर दुपारी, बाप्पू गेलं. तुम्ही बघितलंच की सगळ्यांनी मला हे लाडू झाकून ठेवायचं ते अजून काळजी तर घ्यावंच लागते. मग बाय सगळ्यांना.